ज्यावेळेस आपण समाजामध्ये लोकांचं दुःख पाहतो, त्यांचे त्रास पाहतो, त्यांच्या अडचणी पाहतो, त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की अरे आपण जगामध्ये सगळ्यात सुखी आहोत. ठीक आहे, आपल्याला थोडी अडचणी असेल, प्रॉब्लेम असतील, पण अनेक अशी लोकं आहेत की ज्यांना प्रचंड अडचणी, प्रचंड प्रॉब्लेम त्यांना असतात. आणि समाजामध्ये अशी काही छोटी मुलं असतात अत्यंत दुर्दैवी, म्हणजे कोणतंही कारण नसताना, कोणतंही पाप केलेलं नसतानासुद्धा त्यांना मात्र आयुष्यभर काही शिक्षा भोगावी लागत असते. आणि घरात जर समजा दारू पिणारा बाप असेल ना, आणि तो जर कामधंदा करत नसेल तर मात्र तो बाप त्या बायकोला, त्या मुलांना सतत त्रास देतो, सतत मारहाण करतोय आणि ते जे घर आहे ते घर नरकापेक्षाही भयंकर अशा पद्धतीचं तिथं ठरतं. आणि मग या ठिकाणी ती जी मुलं असतात छोटी छोटी, त्यांना अन्नपाणीचा विषय तर सोडूनच द्या, पण सुखाचा एक घास म्हणजे घास जो आहे तो सुद्धा मिळत नाही आणि आईबापाचं प्रेमसुद्धा त्यांना मिळत नाही. अशा लहान चिटुकल्यांचे प्रचंड हाल होतात. आज आपण एक अशीच दुर्दैवी घटना बघणार आहोत. ही घटना घडली आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. ठाणे जिल्हा या ठिकाणचं घोडबंदर जे आहे त्या ठिकाणचं कासार वडवली हा भाग आहे. या भागामध्ये एक चाळ आहे आणि या चाळीमध्ये एका खोलीमध्ये एक आई आणि तिच्या दोन मुलांची हत्या करण्यात आलेली होती आणि त्या मुलांच्या डोक्यात क्रिकेटच्या बॅटनं म्हणजे त्यांना मारलेलं होतं, त्यांना संपवण्यात आलेलं होतं. आणि ही घटना जेव्हा उघडकीस आली तेव्हा परिसरामध्ये थरकाप उडालेला होता. या तिहेरी हत्याकांडाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आता ही घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे, पण माध्यमातून अशी माहिती समोर येते की हा जो परिवार जो आहे तो परिवार मूळचा हरियाणा राज्यातील इसार जिल्हा आहे, त्या ठिकाणचं खरडालीपूर नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये राहणारा. तर त्या गावात राहणारा एक तरुण होता, त्याचं नाव आहे अमित धर्मवीर बागडी. तर याचं साधारणपणे एक 9-10 वर्षापूर्वी लग्न झालेलं होतं भावना नावाच्या एका तरुणीबरोबरती. आता यांचं लग्न झालं, त्याच्यानंतर संसाराला सुरुवात होते आणि यांना दोन मुलं होतात. मुलाचं नाव आहे अंकुश आणि मुलीचं नाव आहे खुशी. अशा पद्धतीनं दोन गोंडस मुलं, चांगली बायको, चांगला पती, सगळं काही हेवा वाटेल असं होतं, असं वाटत होतं. पण पती अमित जो आहे तो दारूच्या आहारी गेलेला होता आणि तो काही कामधंदा करत नव्हता. उलट दारूच्या पैशासाठी बायकोचा छळ करत होता, तिला त्रास देत होता आणि ती बायको हे सगळं सहन करत होती आणि तिला आपल्या मुलांची काळजी होती आणि त्या मुलांच्या संगोपनासाठी तिला हे सगळं सहन करावं लागत होतं, आपल्या संसारासाठी हे सहन करावं लागत होतं. पण सहनशक्तीला एक मर्यादा असते आणि माणूस एका मर्यादेपर्यंत सहन करू शकतो, नंतर मात्र त्या सहनशीलतेचा अंत होतो. इथंसुद्धा तसंच झालेलं होतं. नवरा दारुडा, त्याचा होणारा त्रास, लहान मुलांची काळजी, आता करायचं काय?
हा प्रश्न त्या आईच्या समोर होता. आणि मग यावेळेस तिच्या मदतीला तिचा लहान दीर धावून आलेला होता. अमितचा लहान भाऊ, नाव आहे विकास धर्मवीर बागडी. तर विकास धर्मवीर बागडी कासारवाली या ठिकाणचं शेंडोबा चौक जो आहे त्या ठिकाणचं सिद्धिविनायक निवास या भागामध्ये अनेक वर्षापासून राहत आहे आणि विकास हाऊसकीपिंगमध्ये काम करायचे. आता हा आपल्या वहिनीला मदत करायचा आणि अमित मात्र दारूच्या नशेमध्ये असायचा. त्याच्या या वागण्याला कंटाळून त्याची पत्नी भावना ही त्याला सोडून गेली आणि ती दोन मुलांना घेऊन त्या पतीचा भाऊ म्हणजे दीर विकास यांच्याबरोबर ती राहायला लागली. आता याला अनेक वर्ष लोटलेली आहेत, बराच काळ लोटलेला आहे आणि आता मुलगी जी आहे खुशी ती 6 वर्षाची झालेली होती. मुलगा अंकुश हा 8 वर्षाचा झालेला होता. दीर वहिनी आणि 2 मुलं अशा पद्धतीनं हे एकत्र राहत होते. आता दीर जो आहे विकास हाऊसकीपिंगमध्ये काम चाललेलं असायचं आणि याच्यावरती यांचा उदरनिर्वाह चालू असायचा. आता या काळामध्ये अमित हा पत्नी आणि मुलांना भेटायला कधीमधी यायचा आणि काही दिवस त्यांच्याकडे राहायचा आणि नंतर निघून जायचा. आता ही घटना घडली त्याच्या अगोदर साधारण काही दिवसापूर्वी तो त्यांना भेटायला आलेला होता, म्हणजे आपल्या पत्नीला आणि आपल्या मुलांना भेटायला आला होता आणि तो तिथंच राहिलेला होता. तारीख आहे 21 डिसेंबर 2023. आता या दिवशी सकाळी साधारण 7च्या सुमारास विकास जे आहेत ते नेहमीप्रमाणे त्यांच्या कामावरती गेलेले होते, म्हणजे निघालेले होते. आणि त्यावेळेस मग आता कामावरती गेले, घरामध्ये अमित आणि भावना आणि त्यांची 2 मुलं अशा पद्धतीने ही मंडळी घरी होती. आता तिकडं विकास यांचं काम झालं आणि दुपारी ते घरी आले होते. आता घरी आले त्यावेळेस घरामधलं जे दृश्य पाहिलं ते अत्यंत भयंकर होतं. घरामध्ये 2 मुलं आणि त्यांची आई रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली होती. बाजूला एक क्रिकेटची बॅट पडलेली होती, त्या बॅटला रक्त लागलेलं होतं. अत्यंत निर्दयीपणे निर्घृणपणे त्या तिघांची हत्या करण्यात आलेली होती. अमित मात्र घरामध्ये नव्हता. विकास यांनी तात्काळ घरमालकांना कळवलेलं आहे. त्याचबरोबर ती कासारवडवली पोलिसांनासुद्धा हे कळवण्यात आलेलं आहे आणि वागळे इस्टेट परिमंडल 5 आणि कासारवडवली या ठिकाणचे जे पोलीस आहेत ते सगळे घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि मग पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. ह्या ज्या बॉडी आहेत त्या बॉडी ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलेल्या आहेत, पोस्टमार्टमला पाठवण्यात आलेल्या आहेत. आता ज्यावेळेस पोलिसांनी या घटनेची माहिती घेतली त्यावेळेस सांगण्यात आलं की आम्ही त्या ठिकाणी आला होता, त्याच्यानंतर आता तो गायब आहे वगैरे, आणि याच्यामुळे त्या पतीवरतीच सगळ्यांचा संशय होता, कारण तो फरार झालेला होता. पोलिसांनी मग ठाणे, बोरिवली किंवा ज्या ज्या स्टेशनवरून तो फरार होऊ शकतो त्या त्या ठिकाणी शोध घ्यायला सुरुवात केली होती आणि तांत्रिक तपाससुद्धा सुरू केलेला होता. आता याच्यासाठी कासारवडवली पोलिसांची 2 पथकं, चितळसर यांची एक पथक आणि गुन्हे शाखेचं एक पथक अशी पथकं जी आहेत ती आरोपीच्या मागावरती होती. आता या प्रकरणामध्ये प्रथमदर्शनी असं निदर्शनास येत होतं की दीर हा कामावरती गेला, त्याच्यानंतर पाठीमागं पत्नी आणि पती यांच्यामध्ये वाद झाला, भांडणं झाली आणि आपली पत्नी आपल्या भावाकडे राहते आहे किंवा इतर काही कारणं असतील, पण त्या कारणाने यांच्यामध्ये खडाजंगी होते. या रागातून त्या पतीनं घरातली बॅट जी आहे त्या बॅटनं पत्नीची हत्या केली आणि त्यानंतर त्यानं स्वतःच्याच मुलांवरही प्राणघातक हल्ला केलेला आहे आणि त्यांनाही ठेचून त्यानं मारलेलं आहे. आता अशा पद्धतीची माहिती जी आहे ती माध्यमातून समोर आलेली आहे, पण ही क्राईमची घटना आहे आणि त्याच्यामुळे ही घटना अशीच घडली असेल असं नाही. कदाचित या प्रकरणाला वेगळंही काही धागेदोरे असू शकतात, पण आता याचा तपास चाललेला आहे आणि तपासांती याचं वास्तव सत्य काय आहे ते समोर येईलच. पण आत्तापर्यंत जे माध्यमातून समोर आलं होतं ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता समजा तुम्ही या भागातील असाल, तुम्हाला याबद्दलची काही वेगळी माहिती, नवीन माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा आणि काही अजूनही वेगळं काही माहिती समोर आलीच तर आपण त्याचे अपडेट जे आहेत ते आपण नंतर घेणार आहोत. पण या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? दारूमुळे माणूस किती बर्बाद होतो, माणुसकी कशी संपून जाते आणि हे सगळं माहीत असूनसुद्धा काही लोक दारू पितात. तर याचा दारू पिणाऱ्यांनी विचार केला पाहिजे. एका बाजूला आपला संसार आहे, आपला परिवार आहे, आपली मुलंबाळं आहेत, आपलं सुख समाधान सगळं काय आहे आणि दुसऱ्या बाजूला दारू आहे. निवड आपल्याला करायची, आपल्याला काय पाहिजे आपण आपलं ठरवायचं आहे. आणि एक गोष्ट होते की मी तुम्हाला सांगितलं किंवा एखाद्याला सांगितलं की दारू पिऊ नकोस, याचा अर्थ तो लगेच दारू सोडेल असं होत नाही. पण आपण आपल्या पद्धतीने प्रयत्न करूया आणि यावरती अशा घटना घडू नयेत याच्यासाठी काय केलं पाहिजे, याच्याबद्दल तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.